नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, एक अतिशय आनंदाची बातमी आहे. जिल्हा न्यायालय भरती 2023-24ची फायनल आन्सर शीट या ठिकाणी आलेली पहा. लिपिक शिपाई हमाल या पदाची मित्रांनो सेकंड आन्सर शीट या ठिकाणी आलेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर डायरेक्ट त्यांनी निकालच जाहीर केलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे की आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतर तुमचे हे मार्क या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, आता या ठिकाणी तुमची जी काही सेकंड रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन होऊन आलेले मार्क हे सोबतच या ठिकाणी यांनी दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी की तुमची सेकंड आन्सर शीट ही पाहू शकता, तुमच्या लॉग इन IDवर ही सेकंड आन्सर शीट तुम्हाला पाठवलेली आहे किंवा तुम्ही तुमच्या जिल्ह्यात ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याच्या कोर्टाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची आन्सर शीट या ठिकाणी संपूर्ण माहिती भरून पाहू शकता. आणि आफ्टर नॉर्मलायझेशन करून मित्रांनो त्यांनी मार्कसुद्धा टाकलेले आहेत. आता मित्रांनो लवकरच याची शॉर्ट लिस्टसुद्धा लागणार आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपण PDFवर जाऊयात, काय ती PDF यामध्ये माहिती पाहूयात. तर पहा, या PDFवर आपण आल्याच्या नंतर या ठिकाणी पहा तुम्हाला काय दिसत आहे, एकूण 7 पेजचे पहा. High Court of Bombay District Court Recruitment 2023 पहा, डिस्ट्रिक्ट रिक्रुटमेंट पहा 2023. या ठिकाणी list of candidates eligible for cleaning and activity test, म्हणजे पहा क्लिनिंग आणि ॲक्टिव्हिटी टेस्टसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी या ठिकाणी देण्यात आलेली. या ठिकाणी पहा परत काय म्हणलेलं पहा, या ठिकाणी पहा नॉर्मलायझेशनलाइज्ड स्कोर, म्हणजे या ठिकाणी नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरचा तुमचा स्कोर या ठिकाणी देण्यात आले. पहा मार्क ऑफ आउट ऑफ 30 आणि नॉर्मलायझेशन या ठिकाणी स्कोर, म्हणजे नॉर्मलायझेशन करून तुमचा स्कोर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी स्कोर जर पाहिला तर मित्रांनो बरेच विद्यार्थी पहा 27, 28, 26, 25, 29 बराच स्कोर या ठिकाणी विद्यार्थ्याचा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यामुळे मित्रांनो आता लवकरच या ठिकाणी शॉर्टलिस्टसुद्धा लागणार आहे. अशा स्वरूपामध्ये ही मार्क या ठिकाणी विद्यार्थ्यांना आले. आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मित्रांनो हे मार्क आहेत, म्हणजे सेकंड आन्सर शीट आणि आफ्टर नॉर्मलायझेशन हे सोबतच यांनी टाकलेले आहे. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.